नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल ओबीसी महासंघ कोकण विभागाची एक ऑनलाईन मीटिंग झाली आणि त्या मीटिंगबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ओबीसी समाजाचे विविध प्रश्न, त्यात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी कोकणातील जिल्ह्यात वसतिगृह सुरू करणे व त्याची अंमलबजावणी करणे, दुसरं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजनेबाबत चर्चा व जनजागृती करणं, राष्ट्रीय ओबीसी महासंघ अधिवेशन गोवा येथे भरणार आहे त्याबद्दल चर्चा करणं, या संदर्भात एक मीटिंग ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर, प्रकाश भागरत प्रदेश राष्ट्रीय ओबीसी महासंघ, तसेच एकनाथ तारमाळे सचिव राष्ट्रीय ओबीसी महासंघ, बामसेफ नेते सुरेश गजाननराव पाटील, कर्मचारी संघटना ठाणे जिल्ह्याचे सुरेश पाटील, कार्यकर्ते जनार्दन पाटील, शरद मडके आणि ॲडव्होकेट मच्छिंद्र कांबळे, ॲडव्होकेट मच्छिंद्र म्हात्रे ओबीसी युवा कार्यकर्ते यांची मिळून एक बैठक आणि या बैठकीमध्ये विविध प्रश्नांची साधक बाधक चर्चा झाली. एकनाथ तारमाळे यांनी ठाणे जिल्ह्यातील ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहास ठाण्यामध्ये जागा नाही तर नवीन मुंबई परिसरात जागा आहे, पण त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू असं सांगितलेलं आहे. आणि ज्ञानज्योतीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि सचिन राजूरकर महासचिव राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांनी खंत व्यक्त केली की ओबीसींसाठी योजना आहे पण ओबीसी समाजाची लोक त्या योजनापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्या प्रकारे अर्ज करत नाही. जर अर्ज केले नाही तर त्यांना त्या सुविधा मिळणार नाही. त्या संदर्भात सु सुनील पाटील यांनी आपल्या चर्चेमध्ये सांगताना सांगितलं की आपल्याला संघटना बांधणं गरजेचे आहे, ओबीसी समाजाची संघटना असणं गरजेचं आहे आणि तळागाळातील कार्यकर्ते याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. तसेच सदर बैठकीमध्ये ॲडव्होकेट मच्छिंद्र म्हात्रे यांनी ओबीसीच्या जातगण ओबीसीची जातगणना आणि त्या संदर्भात काही लोक वेगळ्या पद्धतीनं करणारं लिखाण आणि त्यामुळं ओबीसीमध्ये दुफळी पाडण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्नाला कुठेतरी आपण विरोध करणं किंवा आपली बाजू मांडणं, त्या दृष्टीनं गावोगावी चर्चात्मक कार्यक्रम ठेवणं आणि ओबीसीला जागृत करून संघटना बांधण्याची त्यांनी त्या दृष्टीनं मागणी केली. या संदर्भात सुरेश गजाननराव पाटील यांनी गोवा या ठिकाणी जे अधिवेशन भरणार आहे त्या अधिवेशनामध्ये आपण जातीने प्रयत्न करू, जास्तीत जास्त ओबीसी समाज, भंडारी समाज कसा येईल या दृष्टीनं आपण प्रयत्न करू असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी एकनाथ तारमाळे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितलं की हे जे सरकार आहे हे आर एस एसवादी विचाराचं आहे, यांना ओबीसीच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची आवड नाही किंवा कळकळ नाही, ते आपल्यासाठी का प्रयत्न करतील. परंतु आपली जबाबदारी आहे की आपण शासनाच्या अधिकाऱ्यांना, समाज कल्याण खात्याला जे जे मजूर रक्कम आहे ती जास्तीत जास्त खर्च करण्याच्या संदर्भात प्रयत्न करून भागाभागामध्ये असलेली जी वसतिगृहाची मागणी आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये कोकणातील ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबई परिसरामध्ये जास्तीत जास्त वसतिगृह आहेत ते वसतिगृह निर्माण करणं, सरकारला ते भा बांधण्यास भाग पाडणं, तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजनेची मदत विद्यार्थ्यांना देणं, शिष्यवृत्त्या मिळवून देणं, जातीचे दाखले दे देण्यात यावेत, जे ई बी सी सवलत आहे किंवा नॉन क्रिमिनल दाखला मिळवून देणं याचं काम आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी भागाभागामध्ये ही संघटना राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कार्यकर्ते जाणं गरजेचं आहे. आणि गोवा या ठिकाणी जे काही अधिवेशन आहे त्या अधिवेशनासाठी तिथल्या हॉटेल मालकांना राहण्याच्या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये योग्य ते सहकार्य करा असं एकनाथ तारमाळे यांनी रा सचिन राजूरकर यांना विनंती केली. सात ऑगस्ट रोजी होणारा जो गोवा येथील अधिवेशन आहे त्या त्या अधिवेशनामध्ये जास्तीत जास्त ओबीसी समाज कसा या ठिकाणी सम्मिलित होईल या संदर्भात प्रयत्न करण्याचे देखील त्यांनी आवाहन केलेले आहे. एकनाथ तारमाळे यांनी ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी कुणबी समाज मोठा आहे पण या ठिकाणी वसतिगृह नाही, त्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचे सुतोवाच केलेलं आहे. बघूया आता गोवा येथील अधिवेशनामध्ये काय भूमिका घ्यायची, कशा प्रकारे आपण जनगणना जी होणार आहे त्या जनगणनेला प्रतिसाद द्यायचा, लोकांना जागृती निर्माण करायची, त्या दृष्टीनं या मीटिंगमध्ये साधक बाधक चर्चा होऊन मीटिंगची सांगता झाली. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.